कोल्हापूर जिल्ह्यात आज एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. करवीर तालुक्यातील कात्यायनी परिसरात देहविक्रीच्या संशयातून सहा नृत्यांगनांना ताब्यात घेण्यात आलं होतं. दरम्यान ताब्यात घेतलेल्या या सहा नृत्यांगनांनी सामूहिकपणे आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्यानं सर्वत्र मोठी खळबळ उडाली आहे. सदरच्या नृत्यांगनांनी हाताच्या नसा कापून घेत आत्महत्येचा प्रयत्न केला असल्याचं समजतंय. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार या सहा नृत्यांगनांवर ऑगस्ट महिन्यात कारवाई करण्यात आली होती. आंबाघाट परिसरात एका रिसॉर्टवरती अश्लील नृत्य आणि देहविक्री करणाऱ्या या महिलांवर वारंवार कारवाई झाल्यानंतर कोर्टानं संबंधित महिलांना महिला सुधारगृहात पाठवण्याचे आदेश दिले होते. गेल्या दोन महिन्यापासून या नृत्यांगना सुधारगृहात होत्या. या प्रकरणी दिवाळी सणापूर्वी जामीन मिळावा यासाठी त्या वारंवार अर्ज करत होत्या. मात्र त्यांना जामीन मिळण्यास विलंब होत असल्यानं त्यांना नैराश्यानं ग्रासलं होतं अशी चर्चा आहे. याच नैराश्यामधून त्यांनी आपल्या हाताच्या नसा कापून घेण्याचा प्रयत्न केल्याचं बोललं जात आहे. दरम्यान या सगळ्या पीडितांवर सी पी आर रुग्णालयात उपचार सुरू केले आहेत. या प्रकरणी करवीर पोलीस स्थानकात नोंद झाली आहे. मात्र या संदर्भात तपास यंत्रणेकडून कमालीची गुप्तता पाळण्यात येत असल्यानं उलटसुलट चर्चेला वेग आला आहे.